तर नमस्ते, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. आज मी तुमच्यासाठी रेसिपी नाही आणलेली आहे, तर आज मी तुमच्यासाठी काही किचन टिप्स घेऊन आलेली आहे. म्हणजे किचनमधल्या या चार गोष्टी आहेत ज्या आपण एकदम क्लीन ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपली किचन जी आहे एकदम किटाणुमुक्त राहील आणि आपल्या घरातील लोकांचे आरोग्य जे आहे एकदम छान राहील. तर कोणत्या त्या चार गोष्टी आहेत बघूया आपण. तर हे बघा, आपण किचनची आपली जी सिंक आहे यामध्ये भांडे वगैरे आपण वॉश करत असतो, क्लिनिंग करत असतो. तर आपण ज्या स्पंजनी आपण जे भांडे वगैरे वॉश करतो तो स्पंज जो आहे ना, आपण नकळतपणे त्या स्पंज छान असा क्लीन करण्याकडे कधी कधी दुर्लक्ष करतो, साध्या पाण्यानेच वॉश करून ठेवतो. पण असे न करता आपण तो जो स्पंज आहे आपण ज्याने भांडे घासतो की क्लीन करतो तो स्पंज आपल्याला एकदम छान असा क्लीन करणे, किटाणुमुक्त करणे गरजेचे आहे, कारण याचा नकळत परिणाम आपल्या घरातील लोकांच्या आरोग्य आरोग्यावर होत असतो. तर तो स्पंज हे बघा, मी ती भांडे घासून घेतलेले आहेत इथे. आता हा जो स्पंज आहे ना, आपण नेहमी काय करतो की साध्या पाण्याने असा वॉश करून ठेवून देतो, पण साध्या पाण्याने जर आपण हा वॉश केला तर यामधील पूर्ण किटाणू जे आहेत पूर्णपणे निघत नाही. तर हा जो स्पंज आहे कसा छान असा किटाणुमुक्त करायचा ते आपण बघूया. तर हे बघा, इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे एका मगमध्ये आपण हे गरम पाणी टाकायचं आहे आणि घरी घरात अवेलेबल असणाऱ्याच साहित्य घ्यायचं आहे. बघा, विनेगर आपल्याकडे असतंच पनीर वगैरे करण्याकरता, ते विनेगर थोडं यामध्ये टाकायचं आहे, अर्धा छोटा चम्मच. त्यानंतर मी इथे अर्धा छोटा चम्मच बेकिंग सोडा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्या घरामध्ये अवेलेबल असतोच, तो यामध्ये मिक्स करायचा आणि या मगमध्ये, या पाण्यामध्ये हा जो आहे ना स्पंज साधारणतः अर्धा तास बुडवून ठेवायचा. तर हे बघा, आपण अर्धा तास आता हा बुडवून ठेवूया. यामुळे काय होईल की या स्पंजमधील जे सर्व किटाणू जे आहेत नष्ट होतील आणि आपला स्पंज जो आहे पुन्हा भांडे घासण्याकरता एकदम छान असा क्लीन राहणार. तर हे बघा, अर्धा तास झालेला आहे. आता आपण हा स्पंज काढून घेऊया. पाणी थोडं गरमच आहे, एकदम छान ग गरम करायचं पाणी हा स्पंज धुण्याकरिता. तर हे बघा, आपला जो हा स्पंज आहे ना भांडे घासण्याचा, भांडे क्लीन करण्याचा एकदम स्वच्छ झालेला आहे. आता पुन्हा एकदा आपण थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि उन्हामध्ये वाळवायचा आहे. कधीही भांडे घासल्यानंतर हा जो स्पंज आहे ना भांडे घासण्याचा तो उन्हामध्ये वाळवायचा, एकदम छान कडक. हे बघा, छान क्लीन झालेला आहे. तर ही पहिली गोष्ट होती किचनमधली मधील जी आपल्याला क्लीन करणे खूप जास्त गरजेचे आहे.
आता मी दुसरी गोष्ट सांगत आहे किचनमध्ये की प्रत्येक गृहिणीला रोज दिवसभर या गोष्टीची गरज असतेच. तर ती गोष्ट म्हणजे ती वस्तू म्हणजे आहे किचन काउंटर साफ करण्याकरता आपण जी नॅपकिन किंवा जो कपडा वापरतो ना तो, तर तो सुद्धा एकदम क्लीन करणे खूप जास्त गरजेचे आहे. कारण आपला हातसुद्धा या या फडक्याला दिवसभरातून कित्येकदा लागत असतो, सकाळ संध्याकाळ. कारण आपण गृहिणी जी आहेत किंवा मग स-, नोकरी करणाऱ्या जरी असतील तरीसुद्धा किचन काउंटर साफ सर्वांना करावाच लागतो. तर हा जो फडका आहे ना, हा जो नॅपकिन आहे, हा क्लीन करणे अत्यंत गरजेचे आहे. तर हा कसा क्लीन करायचा ते बघूया. यासाठी सुद्धा आम्ही काय केलेलं आहे, गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा नॅपकिन बुडवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे, हे बघा, हे गरम पाणी यामध्ये आपण टाकूया. छान कडकडीत गरम करून घ्यायचं पाणी. आणि त्यानंतर यामध्ये साधारणतः अर्धा लिंबू जो आहे ना तो पिळून घ्यायचा, अर्धा लिंबूचा रस यामध्ये टाकायचा आणि हा फडका यामध्ये बुडवून ठेवायचा. पंधरा वीस मिनटं, साधारणतः वीस पंचवीस मिनटं बुडवून ठेवायचा हा फडका क्लीन आपण किचन काउंटर क्लीन केल्यानंतर. कारण प्रत्येक गृहिणीचा या फडक्याला कित्येकदा दिवसातून कितीतरी वेळा सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण या फडक्याला चा वापर कित्येकदा करत असतो, परंतु हा पाहिजे तसा आपण क्लीन करत नाही. तर हा क्लीन करणे अत्यंत गरजेचे आहे. तर हे बघा, आता वीस पंचवीस मिनटं झालेली आहेत आणि हे बघा किती घाण पाणी निघालेलं आहे. तर आता हा छान आपण या पाण्यातून काढून पिळून घेऊया. हे पाणी फेकून द्यायचं आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपण हा जो नॅपकिन आहे किचन काउंटर साफ करण्याचा तो पुन्हा एकदा धुवून घेऊया. तर ही झाली दुसरी गोष्ट किचनमधील जी सतत आपल्या संपर्कामध्ये असते, तर तिचा आपण, तिला आपण जंतुविरहित करणे खूप जास्त गरज गरजेचे आहे ही नॅपकिन. तर आता आपण तिसरी गोष्ट पाहू, ती म्हणजे हे बघा पाण्याच्या बाटल्स. पाण्याच्या बाटल्स आपल्याला आपण वापर करतोच, म्हणजे घरी असणाऱ्या जरी महिला असतील तर आपल्याला कित्येकदा बाहेर जावं लागतं किंवा मग नोकरी करणाऱ्या असतील तर त्यांना तर डेली बॉटलचा वापर करावाच लागतो किंवा शाळेचे मुलं असतील त्यांनासुद्धा बॉटलचा वापर करावाच लागतो. पण पाहिजे तसं आपण या बॉटलला क्लीन करत नाही, बाहेरून करतो पण आतून या बॉटलला छान क्लीन करणे खूप जास्त गरजेचे आहे. तर हे बघा, मी छान असं साबणा साबुननी ही बॉटल वॉश करून घेत आहे बाहेरून, जे सर्वजण करतात. आता काय करायचं हे बघा, बॉटल क्लीन करण्याकरिता हा जो ब्रश येतो ना, हा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे. हा जो ब्रश घ्यायचा आणि त्याने या ब्रशला थोडं साबण लावून घ्यायचा आणि आतून असा छान असा हा ही बॉटल आहे ना क्लीन करायची. हे बघा, कारण आपण क-, कित्येकदा लहान मुलंसुद्धा या बॉटलला तोंड लावून वगैरे पाणी पितात, तर आपल्या तोंडातली लाळसुद्धा या बॉटलच्या आतमध्ये जात असते, पण पाहिजे तसं आपण या बॉटलला क्लीन करत नाही आणि याचा नकळत परिणाम जो आहे ना आपल्या मुलांच्या आरोग्यावर म्हणा किंवा मग आपल्या घर घरातील लोकांच्या सदस्यांच्या आरोग्यावर याचा परिणाम होत असतो आणि आपल्याला समजतसुद्धा नाही की हे म्हणजे कशामुळे झालेलं आहे. तर या किचनमधील ज्या गोष्टी आहेत ना या क्लीन करणे खूप जास्त गरजेचे आहे, विशेषतः पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर खूप जास्त गरजेचे आहे. तर हे बघा, मी बॉटल क्लीन करून घेतलेली आहे. याचं झाकणसुद्धा मी छान क्लीन करून घेत आहे. त्यानंतर आता आपण ह्या बॉटल क्लीन करण्यासाठी सुद्धा गरम पाण्याचाच वापर करणार आहे. तर हे बघा, आता या एका मोठ्या पातेल्यामध्ये मी गरम पाणी टाकत आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडं विनेगर टाकत आहे. आता हे जे विनेगर टाकलेलं गरम पाणी आहे ना ते बॉटलमध्ये टाकायचं आणि थोडा वेळ असंच ठेवायचं, म्हणजे पंधरा वीस मिनटं या गरम गरम पाणी या बॉटलमध्येच ठेवायचं, थोडंसं असं हलवायचं हे बघा. आणि त्यानंतर हे बघा थोडंसं हलवायचं आणि आता थोडा वेळ ठेवूया आपण. तर हे बघा थोडा वेळ झालेला आहे. आता ही बॉटल आपण छान अशी क्लीन करून घेऊया हे बघा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे ही क्लीन केल्यानंतर हे बघा नळाच्या खाली मी छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. त्यानंतर ही धुतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डेली ही जी बॉटल आहे ना, जेव्हा ऊन असते, पावसाळ्याच्या दिवसात तर ऊन नसतं त्यामुळे आपल्याला पर्याय नाही, पण जेव्हा ऊन असतं हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात, तर ही बॉटल चांगली उन्हामध्ये कडकडीत वाळवून टाकायची, त्यानंतरच दुसऱ्यांदा याचा वापर करायचा. तर ही झाली किचनमधील आपली तिसरी गोष्ट जी आपण वापरत असतो डेली. तर अशा प्रकारे ह्या ज्या बॉटल्स आहेत पाण्याच्या त्या क्लीन करायच्या. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे आपला हे बघा ही जी किचनची सिंक आहे ना, याचा वापर तर आपण दिवसातून कित्येकदा करतो, म्हणजे दिवसभरच करत असतो, सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत भाज्या क्लीन करण्याकरिता, भांडे वॉश करण्याकरिता किंवा मग हात धुण्याकरिता याचा कित्येकदा आपण वापर करत असतो. पण पाहिजे तसं आपण याला क्लीन करत नाही, म्हणजे साबणनी वगैरे आपण त्याला तसं क्लीन करतो, पण खूप डीपली क्लीन करणे अत्यंत गरजेचे आहे.
कारण सर्वात जास्त यामध्ये किटाणू जी किटाणूची जी वाढ होते आहे आणि आपल्याला ते दिसत नाही. तर हे बघा, ह्या ब्रशला मी थोडं साबण लावून घेतलेलं आहे. आता अगोदर छान असं साबणनीच क्लीन करून घेत आहे ही सिंक, जी आपण डेली करतोच. पण थोडा जर एक दोन मिनिटाचा आपण वेळ एक्स्ट्रा काढला ना आणि आणि कामातून, तर आपण ह्या गोष्टी छान अशा डीपली क्लीन करू शकतो. आणि डेली जर आपण केलं ना की आपल्याला ही हॅबिटच होते, सवयच होते आणि मग आपण त्या न कंटाळता सुद्धा करायला लागतो. तर ही हॅबिट करून घ्यायची, कारण शेवटी आपल्या मुलांच्या किंवा म्हणा किंवा घरातील सदस्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे आणि आपल्या स्वतःच्या सुद्धा. कारण आपली गृहिणीची तब्येत ठीक राहिली की मग घरातील लोकांची तब्येतसुद्धा एकदम ठणठणीत राहते आणि आपली तब्येत ठणठणीत असली की आपण सर्वांच्या आरोग्याची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकतो. आणि आपण प्रत्येक गृहिणीचा किचनमध्ये जो आहे ना जास्तीत जास्त वेळ जो आहे ना किचनमध्येच जातो. नोकरी करणाऱ्या जरी असतील तरी सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करावाच लागतो आणि स्वयंपाकाला बाई जरी असली तरीसुद्धा बरीचशी साफसफाई जी असते किचनमध्ये करावी लागते. त्यामुळे किचनमध्ये जो आपला वेळ आहे तो स्पेंड होतोच, त्याला पर्याय आहेच नाही. गृहिणी असू दे असू दे किंवा मग नोकरी करणारी असू दे. तर हे बघा, आता मी किचन क्लीन करून घेतली आहे. गरम पाण्यामध्ये थोडं आता मी इथे टाकलेला आहे बेकिंग सोडा. छान आता हे मिक्स करून घ्यायचं. बेकिंग सोड्याने सुद्धा जे आहे ना गोष्टी क्लीन होतात छान. हे बघा, आता हे जे बेकिंग सोडा टाकलेलं पाणी किचन सिंकमध्ये टाकायचं. तर हे बघा, या चार गोष्टी होता. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तुमची किचन अगदी चकाचक आणि क्लीन करा. तर लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.